अतिशहाणे नवरे यांना तुम्ही जीव तोडून तोडून जरी काही सांगितलं ना तरी त्यांच्या डोक्यात काहीच फरक पडणार नाही. त्यांना फक्त कळेल की तुम्हाला अक्कल नाहीये, तुम्हाला जग कसं आहे ते कळत नाहीये, तुम्हाला कसं वागायचं ते समजत नाहीये. ते फक्त म्हणतात तू शांत बस, मला सर्व कळतं. कारण त्यांना ठोकरा लागून लागून जीवनाचा अनुभव आलेला असतो. म्हणून त्यांच्यासाठी ठोकरा महत्वाचा आहे, बायकोचा सल्ला नाही. म्हणून यापुढेही ना ते ठोकरा खाऊनच पुढे जातील, कारण की बायकोचं बोलणं त्यांच्यासाठी कटकट आणि चिपचिप आहे. ते तुमची चिपचिप आणि कटकट कधीच ऐकणार नाही. ते ठोकरा खातील, अनुभव घेतील आणि पुढे जातील, पण ते तुमची चिपचिप ऐकणार नाही.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
बरोबर ना?
क्या बात है सर, क्या बात है सर.
Oh, no, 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 no.
जाके बोल उसको.